ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बागणी व वशी येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं वीर मराठ्यांना श्रद्धांजली. मराठा आरक्षण संदर्भात सुरू असलेल्या लढ्यात सुमारे वीस लोकांनी प्राणत्याग केला. याची जाणीव सरकारला नसून सरकार ईडी, एसआयटी यामध्ये कौशल्य दाखवून सर्वसामान्यांसाठी लढणारा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर राजकारण करत आहे.
आज हिंगोली येथे प्रकाश नामदेव मगर यांचा उपोषणादरम्यान मृत्यू झाला. तसेच महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्येकडे सरकारचे लक्ष नसून कोणताही नेता किंवा पुढारी या वीर मराठ्यांच्याबद्दल बोलत नसून आपलीच पोळी भाजण्यात मग्न आणि व्यस्त आहेत. याचा सकल मराठा समाजाच्या वतीनं सरकारचा निषेध करण्यात आला. बागणी येथे छत्रपती संभाजी महाराज चौक व समस्त ग्रामस्थ वशी ग्रामपंचायत तालुका वाळवा यांच्या वतीनं वीर मराठ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी स्वप्नजित पाटील, तानाजी पाटील, पंकज पाटील, गुंडा पवार, धीरज पाटील, सोमनाथ पाटील, भूषण नलवडे, आनंदा ननावरे, सदा चव्हाण, सिकंदर मुल्ला, दत्ता शेट्टे व बाजीराव पाटील, जगन्नाथ पाटील, हनुमंत पाटील, बाबासो बावस्कर, संजय पाटील, प्रकाश पाटील, संदीप पाटील, नेताजी पाटील यांच्यासह समस्त वशी ग्रामस्थ उपस्थित होते.
आज आपण श्रद्धांजली द्यायला आज आपण आज वशी येथे आपण आलेलो असो. सकल मराठा समाजाच्या वतीने आज आपण वशी सर्व ग्रामस्थांच्या वतीने जी मराठा आंदोलन करते मनोज जरांगे पाटील असतील यांच्या नेतृत्वात आता आंदोलन सुरू आहे, यामध्ये आतापर्यंत वीस लोकांचा आतापर्यंत प्राणत्याग केलेला आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने आपण या लोकांना एक दोन मिनिट श्रद्धांजली फक्त देणार आहे. सुमारे आजची गोष्ट अशी आहे की हिंगोलीमध्ये असणारे जे प्रकाश मगर आहेत, आज ते सात दिवस उपोषणाला बसलेले, आज त्यांचा मृत्यू झालेला आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.